हॅलो, नमस्कार. Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी सकाळी उठली तर घरात काहीही भाजी नव्हती, तर विचार केला चला आपली नेहमी बनवणारी चटणी बनवूया. तर ही चटणी खूपच टेस्टी लागते आणि बनवायला खूपच सोपी आहे. ज्या वेळेस घरात काही नसलं तर मी नेहमी ही चटणी बनवत असते आणि ही माझ्या घरात तर सर्वांना खूपच आवडते. भाजीपेक्षा या चटणीला जास्त आवडून खात असतात. तर बघा, ही चटणी बनवण्यासाठी मी इथं हिरवी मिरची, कांदा, टमाटा, कोथिंबीर आणि शेंगदाणे असे घेतलेले आहेत. तर हे शेंगदाणे मी आता कढईमध्ये छान करपूस होईपर्यंत भाजून घेत आहे. ह्याप्रमाणे भाजल्याने आपली चटणीला छान अशी चव येते आणि आपल्या शेंगदाण्याचे जे वरचे टरफल आहेत ते छान निघून जातात. तर बघा, शेंगदाण्याचे टरफल काढून घेतलेले आहेत आणि त्यांना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन घेतलेले आहेत. तर आता ह्या मिक्सरमध्ये आपण त्यांना जाडसर कूट करून घेणार आहोत. एकदम बारीक कूट करायचं नाही, कूट थोडंसं जाडसरच राहू द्यायचं. त्यानंतर आपण घेतलेले कांदे, टमाटे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे मी कट करून घेतलेले आहेत. आता त्याच कढईमध्ये मी आधीच दोन पड्या असं तेल टाकून घेतलेलं होतं, कारण ही स्टीलची कढई आहे आणि ती लवकर तापते, त्यासाठी मी त्याच्यात आधीच तेल घातलेलं होतं. त्यानंतर आपलं तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये जिरं आणि हिंग घातलेली आहे. ते दोघी व्यवस्थित तडतड तडतडले की नंतर त्यामध्ये आपण हिरवी मिरची कट केलेली आहे ती घालायची आणि ती छान अशी त्याच्यामध्ये तडतडू द्यायची. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट घालत आहोत, ते सुद्धा तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे. यावेळेस आपली गॅसची आच कमी ठेवायची, फुल ठेवायची नाही, नाहीतर ते कढईला चिटकू शकतं त्यासाठी. त्यानंतर त्यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा घालायचा, पण कांदा ह्याप्रमाणे करपसारखा बारीक आणि लांबट आकारामध्ये कट करायचा. बारीक एकदम कट करायचा नाही, लहान लहान पीसेसमध्ये करायचे नाही, लांबी करकच करायची. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण टमाटर घालत आहोत आणि टमाटरसुद्धा आपण कांद्यासोबत छान असे परतून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी मीठ घालत आहे, जे करून आपले टमाटर लवकर सॉफ्ट होतील. आणि टमाटर लवकर सॉफ्ट होण्यासाठी मी त्यामध्ये थोडंसं पाणी घालत आहे, कारण पाणी घातल्याने आपला कांदा टमाटर हा कढईला चिटकणार नाही. आणि त्यानंतर वरती झाकण ठेवलेलं आहे, झाकण ठेवल्याने सुद्धा टमाटर लवकर सॉफ्ट होतील. तर बघा, आपला टमाटर छान असा सॉफ्ट झालेला आहे. आता आपण त्यामध्ये काही सुके मसाले करून घेणार आहोत.
त्यासाठी मी याच्यामध्ये हळद पावडर, धने पावडर आणि मिर्च पावडर हे घालत आहे. मिर्च पावडर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार जास्ती किंवा कमी घालू शकतात, पण याच्यात तुम्ही थोडं जास्तीचं सुद्धा मिर्च पावडर घातलं तरी आपली चटणी तिखट होणार नाही, कारण आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याच्या कूटचा वापर करत आहोत आणि कूट हे थोडी जास्ती क्वांटिटीमध्ये घालणार आहोत, जे करून आपली चटणी तिखट होणार नाही पण चविष्ट होईल त्यासाठी. तर बघा मी इथं आता कूट घातलेला आहे आणि हे कूटसुद्धा आपण ह्या मसाल्यासोबत छान असं एकजीव करून घ्यायचं. याला एकजीव करत असताना याच्यात याच टायमाला तुम्ही थोडंसं पाणी घालायचं, जे करून ते कढईलासुद्धा चिटकणार नाही आणि मसाला छान असा एकजीव होतं, कारण कूट घातल्यानंतर आपला मसाला एकदम कोरडा होऊन जातो. त्यासाठी आता ह्याच टायमाला त्याच्यात मी भरपूर अशी कोथिंबीर घालत आहे. कोथिंबीर थोडी जास्तीची घालायची, जे करून आपली चटणीला छान अशी चव येते. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही याच्यात पाणी नाही घातलं तरीसुद्धा त्याच टायमाला कोरडी अशी चटणी काढू शकतात, पण मला थोडीशी पातळ चटणी हवी, त्यासाठी मी त्याच्यात पाणी घातलेलं आहे. आणि पाणी घातल्यानंतर आपण गॅसची आच कमी करून तिला छान अशी पाच ते सात मिनिटांसाठी गॅसवरती उकडू द्यायची, जे करून आपली चटणीला वरती छान अशी तरी येईल आणि ती चपातीसोबत, दुधीचे किंवा मेथीचे धपाटे असले त्याच्यासोबत खायला एकदम टेस्टी लागते. तर तुम्ही नक्की एकदा ह्याप्रमाणे ही चटणी करून बघा. आणि तुम्ही जर ही चटणी बनवत असाल तर तुम्ही हिला काय नाव दिलेले आहे ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला जर आवडलं असेल तर व्हिडिओला शेअर, लाईक करा आणि माझी चॅनलला सबस्क्राईब.